नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेले आहेत आता 6:30. आज पावसाने थोडासा आराम केलेला आहे, तर पावसाचा आराम दिसतोय आम्हाला कालपासूनच. तर आज जरा पार्टीचं नियोजन झालेलं आहे, तर बघूया. पार्टीचं ठिकाण अजून काय माहिती नाही, नेमकी पार्टी कुठे होणार आहे. तर आता मी चाललेलो आहे रामादाच्या दुकानात. रामाच्या दुकानाशी बंटी भेटेल, त्याच्यानंतर बाकीची जी काही पोरं आहेत ते भेटतील. त्याच्यानंतर बघूया कसं कसं नियोजन करायचं. बाकीचं सामान वगैरे सगळं आणलेलं आहे, बाकी फक्त प्लेस आपल्याला डिसाईड करायचं, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, त्या पावसाच्या सगळ्या वातावरणानुसार प्लेस असेल. संध्याकाळ झाले, पाखरांचा किलबिलाट, रातकिड्यांचा आवाज आणि बेडकांचा डराव डराव सगळं चालू झालेलं आहे. वातावरण बघा कसं झालं आहे. बहुतेक पाऊस येणार नाही, पण त्या पावसाचं कोणाला समजलं आहे ना तुम्हाला ना मला, देवालाच माहिती. त्यामुळं कसं आहे, ह्या सगळ्यांचा विचार करून आज पार्टीचं नियोजन असणार आहे. चला मंडळी, फायनली पार्टीचा स्पॉट आमचा आजचा सिक्रेट आहे, पण रोडवरच आहे. <laughs> तर आता पहिलं तर चूल पेटवून घेऊया. पेटल ना ब्लू?
नाही पेटले की गॅस आणायचा आता. आणि एक नंबर विस्तो पण पेटले.
चवीला तर भारीच आहे.
पेटली बा फायनली. पाऊस आलेला बघा, तर रस्ता ओला झाला आहे, पण इस्तो पेटलेली आहे. ते बरं काम झालं मेन. नाही तर इथली ह्या पट्ट्याची आमची एक पार्टी आहे, आय बटनमध्ये देतो, आठवणीतली पार्टी आहे. ते तांदूळ घेऊया ना करून. इथे जे झरा आहे त्या झऱ्याचंच पाणी वापरतोय आपण, पाणी काय आणलेलं नाही एक्स्ट्रा.
जरा साखर दे रे.
पाणी कसं गरम करून घेऊ, जरा गरम झालं ना मग त्याच्यामध्ये भात वगैरे टाकूया.
तेज पत्ता बघ सोन्या आणलाय.
आणि लाकडं इकडं अर्धी आपण
तुझ्याकडे कुठं आहे?
ते त्याच्यातच टाकलाय तो बघ.
कुठे गेली, हां लाकडं इकडे दिसत आहेत.
तो काय भिजलाय?
आपण जरा छत्रीखाली पकडली होती, पाऊस आला तेव्हा, त्यामुळे ही सुकी आहेत.
घरात येऊन पार्टी मस्त.
इकडे उमेश शेठ कांदा टोमॅटोचं सगळं अरेंजमेंट करतायत.
जय महाराष्ट्राचे कुक.
या बाजूला सगळं साहित्य आहे, काकडी, हे काय आलं लसूण पेस्ट आहे, तेल आहे, बरंच काय काय आहे. चिकन कुठं आहे मेन आयटम? इकडे वाटतं, इकडे चिकन आहे.
पाऊस आला विस्तवर पकडा.
तो उम्यात जरा लवकर आला आहे दुकान बंद करून. किती वाजता गेलं बंद?
5 वाजता.
अच्छा, आज पार्टीसाठी खास जरा लवकर आला आहे. तर पार्टीचं नियोजन पण त्याच्याकडेच आहे बघा, मेन काम त्याच्याकडे आहे. कसं कांदे टोमॅटो वगैरे बारीक करायचं काम मेन असतं, ते एकदा झालं की कसं बिर्याणी पटापट होईल, एवढं काही टेन्शन नाही आहे. तिकडे भात वगैरे बघा शिजत घालायचं काम सुरू आहे. अरे ते लेवण सुकली पण नाही
ते आता होय,
आता होईल.
आता सुकणार ती.
आज पार्टीचे ॲक्च्युली मेंबर दाखवतो तुम्हाला. इकडे उमेश पातेरे, इकडे राज आहे, हाय कर रे, हां.
हाय हाय.
आणि इकडे क्षितिज आहे. या भावाचं नाव काय रे?
दर्पण.
दर्पण. हा नवीन मेंबर माझ्या पार्टीमध्ये मला वाटतं पहिल्यांदा दिसतोय. हा इकडे Praful, By the way प्रफुलचा आज बड्डे आहे.
Praful birthday boy.
आणि इकडे कुठे गेला हा?
हा इकडे आहे.
इकडे बड्डे बॉय क्षितिज, दोघांचा बड्डे आहे. इकडे सोनू, आता सोनूच म्हणा त्याला. आणि इकडे हा बबलू, आणि इकडे बंटी कुठे गेला? हा इकडे बंटी. साधारण मला वाटतं 9 एक जण आहे, बरोबर 9च ना?
9 जण आहे. तर अशी पार्टीची तयारी सुरू आहे. या साईडला पूर्ण झाला झाला तो पहिलाच झाला.
आला रे पहिला.
बाई राजला पार्टी ठेवाल काय? बाहेर बघता इकडे पूर्ण काळा कुट्टा अंधार आहे. इकडे या साईडला बाईक उभी आहे आणि पाण्याचा आवाज येतोय. आणि या बाजूला इकडे पार्टीची पूर्ण तयारी सुरू आहे. पाऊस येतोय रिमझिम रिमझिम, पण ठीक आहे, रिमझिम पावसात पण पार्टीची काय वेगळीच मजा. दिवसभर पाऊस नव्हता, त्यामुळं अंदाज घेऊन आजची पार्टी आपण अरेंज केलेली आहे. तांदूळ टाकलेले आहे आतमध्ये भात बनवायला. तर हे काय खडा मसाला वगैरे टाकला की कसं जरा टेस्ट वाढते, त्यामुळे शक्यतो राईस बनवतानाच आहे ना खडा मसाला टाकायचा.
बदाम पण टाकलेस?
<laughs> बदाम नाही ते
बदाम नाही काय नाही रे,
ते काहीतरी असतं ते,
व्यवस्थित
काहीतरी असतं ते, त्याचं नाव काहीतरी आहे. हे काय आहे काय बघा,
बघा आणि काहीतरी टाका.
सांगा जरा काय आहे. धूरला येतोय.
ती वेलची, मसाला वेलची.
वेलची आहे काय? अच्छा, मोठी वेलची.
हा,
हे तिखट आहे.
चवीनुसार मीठ.
बघू आपल्या
चला, ओली लाकडं सुकी लाकडं सगळी लावा, होऊन जाऊ दे एकदम. लाकडं ॲक्च्युली सुकीच आणली होती, पण झालं काय आता जरा पाऊस बऱ्यापैकी ना रिमझिम रिमझिम. काकडी <laughs> नको, जरा काहीतरी इंटरेस्टिंग वेगळीच बिर्याणी होईल.
ती बात बात मत करतो.
काय खडा मसाला परत टाकतोय?
खडा मसाला म्हणजे हे नाही पडले त्याच्यात, लवंग नाही पडले.
लवंग नाही का त्याच्यात?
लवंग बघा दिसतंय काय,
लवंग मला 2-3च दिसले.
टाक मग.
हो हो, हे काय आहे?
ह्याच्यात नाही तर चालेल. वेलची नाही आणलेली आपण.
काळी मिरी बऱ्याच दिसते. हे बघा, थोडं तेल टाकायचं, मग भात कसा फडफडीत होतो.
सुटतो चांगला.
पिकरला तर नुसतं पाण्यासारखी
आमच्या इकडे म्हणजे हॉटेल मॅनेजपेक्षा काही कमी नाहीत लोक सगळे जेवण बनवायला.
पाण्यासारखी पिकर. अरे त्याला बांधून ठेव ना जरा, काय असेल तर.
होय,
नाही ते सोनू, हे पिशवी चांगली असेल त्याच्यात ठेव.
टॉप होता नाही तर टॉप.
टोपात चांगलं, टोपात ठेवायला
सोपाच असते पाहिजे, इम्पॉर्टंट गोष्ट आहे ते. तेल हवं आहे फोडणीला.
टाकून पण इम्पॉर्टंट. देस देस टाकून देस.
इस्तो आता मस्त भेटले, आता काही टेन्शन नाही. पाऊस पण बऱ्यापैकी गेला आहे, त्यामुळे आता होणार.
आता घ्या, आता नाही.
राईस तयार झाला की कसं पटापट फोडणीला देऊ.
इकडे जरासं गच्च
पाण्यात पाण्यात
राईस तर तयार झाला आहे, आता याच्याला पाणी काढून घेऊ, म्हणजे कसं मग तिकडे फोडणी द्यायला.
खाली गवत मरेल,
भाजला हात,
बबल्या, मोबाईल बघ कसा होतो काय.
खाली गवत मरेल सगळं आता.
गवत मरू दे, तुझा हात सांभाळ गवताचं.
नाही होईल, थोडं झालं, शेप भेटला लय दिवसांनी.
इथं पलिता घे, पलिता घे,
नाही होईल ते.
अरे कडक.
पलिता
बलिता घे नाल्या.
त्याला आता शाईन बघ काय
घे पाहिजे रे बाबा.
तांदूळ हे करू नको.
आहे ती, त्याला मुलं ती शाईन बघ काय आली त्याला ताणलाला.
थांबा,
त्यात अजून जरासं पाणी होत नाही.
काय कशाला हा गार पाणी टाकू शकतो ना यावर.
हा चालतंय.
नीट नीट कर, नीट कर.
हा.
खूप मग जगे हातान घ्या.
असं केलंच तर हे जाईल त्याचं लेवल जाईल.
काय लेवल ना, पकड पकड.
पकडा हो, तर राईस इम्पॉर्टंट आहे बाई.
झालं गिरी.
त्यांना आहे ना एक 8 दिवस आधी आहे ना एक मी बिर्याणी, अंडा बिर्याणी बनवून दिली, पण त्याला क्लिक नाही झालं. मी काय केलं
अच्छा, ती कॉपी मार, सेम कॉपी मारली. <laughs> हां हां.
म्हणजे झाकण नव्हतं ना, बिर्याणी झाली, आता रेस्ट करायला झाकण नाही, मग कपच्या होत्या त्या उलट्या ठेवल्या तांदळावर अशा भातावर, आणि त्याच्यावर पत्रावळ्या ठेवल्या.
हां. हम्म, हम्म. हम्म. हां,
आता पत्रावळ्या ठेवल्यावर हा कुठेतरी गायब झाला.
ते पत्रवेचं गणित त्याला माहिती नाही.
पत्रावळ्या पत्रावळीपर्यंत समजलं त्याला, पत्रावळ्या काढल्यानंतर त्याला गणित समजलं नाही, त्यानं कपच्यात असेच ठेवलं आणि ढवळला,
हां, आईच्या गावात.
चुरा केला चुरा.
चुरा केला ना पूर्ण.
मी सगळ्यांना दिला
हट.
आता मी काढल्या पत्रावल्या,
खायला. किती 7-8 जण होते ना काहीतरी.
हा, हट. मोठा जोक झाला.
नाव पण जॅकीच, जॅकीन दाखवला.
जगीन सांगितला.
जॅकी जॅकी गाणं घालतो मित्र बनव्यामध्ये गार.
स्पेशल आयडिया आहे ही, स्पेशल रेसिपी. असा मित्र मध्ये खाल्ली का नाही?
आता मित्र चार लोकांचं माझी लाच घालवतो.
खल्ली.
कशी काढून काढून कपच्या आली आली
ए, आले आले.
नाही झालेली चांगली म्हणतात फक्त कपच्या.
आली. अगे टेस्ट होती.
त्याला त्यापासून कपची बिर्याणी नाव.
नवीन रेसिपी कपची बिर्याणी. काही तुमच्याकडे असं काय झालंय काय सांगा जरा. आता इकडे म्हणजे जेव्हा आपण रात्री बनवतो ना अशी पार्टी, तेव्हा थोड्याफार ते पाखरं वगैरे तर जातातच.
पुरी सोबत मी आता बा.
आता तो एकदमच कोण सभ्य पोरगा असेल तर मग आमच्या पार्टीत तो येणारच नाही, असं आहे.
आम्हाला माहिती असेल तर आम्ही चाटच बसून खातो.
हां, कारण ते कसं आहे, जंगलात आल्यावर या अशा ह्या लाईटी असतात ना, याच्यावरती पाखरं तर येणारच, त्याला काही इलाज नाही. चला राईस तर तयार झालं आहे, तर आता कसं जरा फोडणीची लगबग करूया.
केळीची पानं.
किती वाजले रे म्हणटी?
9:30, 9:45.
9:30 झाले ना?
9:45, 10:30ला नाही, 10:30.
9:45 म्हणजे आपल्याला 11 10:30पर्यंत होईल ना लगभग.
आता ह्याच्यात महत्वाचा आयटम नाही आहे आपलं
पुढचा म्हणजे ह्याच्यात येणार होतं. मग ऑपरेशन करून कधी बाबांना घरी
काय नाही,
जिरं.
आणायचं म्हणून ते ठरले.
जिरं नाही
जिरं भरपूर टाकायचं.
गणपती झाले ना त्यानंतर ऑपरेशन करायचं.
बिर्याणीला ना.
बिर्याची चव एक वेगळीच असते.
बाबांना तिथं डॉक्टर म्हणजे विचारले कुठं चिपळूणला आणि कुठं विचारलं.
तेल तापलं मजबूत.
नाही,
काहीतरी विषय वेगळा वाटतो.
नाही ते पाणी आहे, जरासं ओलावा होता.
इकडं पाणी आहे का? हां,
म्हणजे कसं कांदा टाकायचा त्यामुळे आपल्याला काही त्याचा प्रॉब्लेम नाही.
अच्छा.
नंतर गणपतीच्या नंतर त्याला
हे तू लाकडं पुढे कर, माझा फोकस दिसत.
आपण हा ओलं पण आणलं हो.
ओलं पण
तेज, हां तेजपत्ता बघा, ओला आणि सुका दोन्ही आपल्याकडे.
हे कसं आपलं नॅचरल.
ती बॅटरी दाखव रे, ती दाखव.
आज नाही, आम्ही नाही
एवढीच आणला
आला का वास? वास येतोय, वास येतोय.
वास येतो.
तेच पत्ता लय आणला मग.
तेजपत्ता ओला पण आहे आणि सुका पण आहे ना, त्यामुळे.
हा बा, आपण टाकतो ना.
मी नाही खात ना, मी खातो.
तुला तोंड कुठं आहे खायला दादा?
नाही.
जेवण आता चालू आहे बिर्याणी.
हॅलो, कोण?
तर बिर्याणी आज खास मला वाटतं सोनू आणि क्षितिजच्या हातची आहे. बाकी आहेत सपोर्टला बरेच जण इकडे बघा, इकडे लाईटमॅन आहेत, इकडे लाईटमॅन,
कधी आल?
आणि इकडे आता ह्यांनी जरा विसावा घेतला आहे.
त्याच्यावर बी आहे ना ते पत्रावर दिवस.
यांना मला मामी बोलली येणार आहे.
हा खायचं होत, काय टेन्शन नाही घ्यायचं.
काय होय?
नाही भेटत तुझं
जरासं मीठ मार ना, लवकर भाजेल.
आता
मग हे होईना पते की बात.
कधी करायचं आपण?
मध्ये दही आणलंयस ते?
दही
ते डायरेक्ट
भेटला की नाही?
ह्याच्यात टाकायचं चालतं. ह्याच्यात तो म्हणजे बरं एक तांब्यावर टाकलंस
एकदम.
आज जायचं.
तरी चालतं.
अच्छा.
बिर्याणीला आंबटपणा आला ना की
दिसतो दिसतो. तिकडे बॅटिंग
थोडा कलर आलाय ना.
कलर यायला सुरुवात झाली जरा एकदा.
मऊ होते चांगला.
दाताखाली थोडा आला ना की असं मस्त चव येते.
कोण नाही लागत.
काय म्हणालात?
दाताखाली जरा आला ना कांदा की जरा वेगळीच चव येते, खायला मजा येते.
हां हो, मजा येते मग.
आत्ता लागला होती थोडा कांदा.
पाऊस थांबला हो, मला वाटलेला मगाशी पाऊस येतोय की काय जोरात.
दोन टाकतोय, तीन टाक आधी.
नाही रे.
आलं लसूण पेस्ट. आपल्याकडे ही बिर्याणी साधारण किती होणार आहे रे? 2 किलो चिकन आहे ना?
1.5 किलो चिकन, 1.5 किलो तांदूळ.
साधारण 3 किलोची बिर्याणी आपली. कांदा झालाय मस्त मऊ, आता लालसर झालाय बघा, कलर आलाय.
त्यांना पानं आणलं तरी चालते ना.
माझ्या फोन.
टोमॅटो टोमॅटो पण उमेर मस्त कापलाय मग उभा उभा. चला कांदा टोमॅटो झालेले आहेत मस्त. आता पटोपटो सगळे मसाले उरलेले.
आता उरलेले उरलेले आलं लसूण पेस्ट.
सगळे मसाले टाकायचे आहेत ना? ग्रेव्ही भारी झाले.
हे पळीच्यावर घ्या.
दोन दोन मसाले आणले हो सुहानाचे.
तिच्यात बघ पहिले जरा खाऊन बघ.
मसाला आहे
अरे ह्यानं पण घेतला आणि त्यानं पण घेतला.
तुमचं नेहमीच आहे ना?
हा नॉर्मल होतं, परवाच आहे ते.
कोणी घेतला? किती?
हां, तिखट मसाला.
टाक सगळीकडे
हा आता तुम्ही चवीनुसार टाका, ही आमची रेसिपी आहे, सांगू शकत नाही किती टाका काय टाका.
टाक बरं.
लागताय ए त्यानं लागेल वाटत.
नाही बस झालं. तिकडे नाही
तो आपल्या लाईटवर दिसत नाही.
होय काय?
हा
काय
बोलला.
कलर
कलर ना, कलर चांगला यायला परवा वापरलं ना.
हळद.
कुठला?
गरम मसाला पळीच्यावर
गरम मसाला काय बस.
गरम मसाला, शेवटला चिकन मसाला.
दोन आहेत त्याच्यातले, तीन आहेत.
किती रुपये आहे बघ.
तेवढीच रे पण चिकन.
एव्हरेस्टला मस्त चव आहे. चिकन मसाला फक्त.
साईज वेगळी आहे.
ठीक आहे, बिर्याणी आणलेस.
हा सुहाना, सुहानाशिवाय चव नाही
हां, अरे हा बाई, हा पाहिजे.
हॅलो,
आणि मजा नाही खायलाही.
हो, मस्त आहे.
स्पीकर घेतला?
चला, <laughs> हा फायनली चिकन मसाला खास आहे.
हाफ टाकलाय, हाफ ठेवलाय.
सुहाना
सुहाना तिखट असतो थोडा ना रे, बऱ्यापैकी
ऐकलंस
चरखा असतो त्यात थोडा.
सारखा असतो.
वास बघ आता.
माहिती.
हां, त्यानेच एकदम भारी वाटतं खायला.
घाण
हे बिर्याणी बनवताय तर काहीतरी सुहानाचा हा chicken biryani मसाला असतो ना, बिर्याणी मिक्स, तो काहीतरी वापरून बघा, मस्त लागते बिर्याणी.
हे पुदिना एवढाच आहे पुदिना.
ग्रेव्ही झाले तयार. आज आपण चिकन मॅरिनेट केलेलं नाही आहे, कारण एक एकदम झटपट अशी पार्टी झालेली, त्यामध्ये ग्रेव्हीमध्ये चिकन टाकायचं आहे.
वेगळी.
इकडे थोडीशी कोथिंबीर.
कोथिंबीर,
तू
पुदिना
पुदिना.
डोक्यावर डॉलर मारू नको तिथे.
पुदिना आणि कोथिंबीर.
आता वास सुटला.
थोडा आता वास आला ना पुदिना नाही टाकल्यावर
पुदिनाचा एक वेगळा आस्वाद.
चिकन धुतलं
स्वाद
कुठं
बरं.
भारी ना, कडक.
थोडं तेल सुटलं काय बघ, तेल सुटलं काय?
सुटलं सुटलं.
तेल सुटला.
दही टाकतो,
दही घे
दही सगळं टाकतो, दही पहिलं टाकायला होतं.
न आता चालेल चटणी.
आणि अशी मध्ये काट मारून असं पुढे करू ना.
जेव्हा चिकन मॅरिनेट नाही करत ना तेव्हा तुम्ही असंही टाकू शकता दही, कारण जर
आणि दही जरा चांगल्या क्वांटिटीत
राज
हो दही जरा जास्त वापरायचं,
आणि घरचं घरचं असेल तर अति बेस्ट.
ठेवा तू.
बेस्ट ना.
बाजारपेक्षा घरचं लय चांगलं.
पाणी घे नाही तर
हां, शेवटी ते आलं लसूण पेस्ट पण घरचीच असेल तर बरी आहे. आता कसं आपल्याला घाई घाई सगळं असतं, मग आपण
कुठं आहे कळशी? कुठं आहे?
फोडून टाकायचे.
मार्केटमधून आणतो.
कुठं
कळशी कुठे गेली लागल्या?
कोणती गायब
इकडे
हे बघ इकडे.
ते जरा फाटून टाकायचं असतं, आपण अक्क टाकलं म्हणून तसे गाठी दिसते.
अच्छा,
त्या होती.
म्हणजे टाकायच्या आधी मिक्स करायचं.
ओके.
जशी काकडे उभ्या कापायचे गोल आडव्या
हा, ते खायला खायचे ते कसेही टाक,
गोली
गोल मार डायरेक्ट, म्हणजे कटिंग करीत गेलास की झालं.
गोली
टोमॅटो.
गोली.
गोल मार,
चला, चिकन कसं घरातूनच आपण धुवून वगैरे आणलेलं आहे, म्हणजे इथे परत जास्त वेळ नको.
धावपळ नको.
हां, त्यासाठी आता ग्रेव्हीमध्ये मस्त चिकन आता टाकलेलं आहे.
बोंबलू काय
थोडस एकदम.
नंतर एकदा चिकनला पडलं ना, हा
हां,
बास आहे.
मग ते आता पाणी सुटेल त्याला.
म्हणजे खाली फक्त लागू नये म्हणून साठी.
हा त्याला आता पाणी सुटेल.
ओके,
मस्त भाकरी आणणार रे.
आहे ना, मस्त झालंय ना,
एक नंबर.
जा शिरक्याकडे.
एक नंबर.
झाकण मार आता. आता झाकण मारलंस ना की पाणी सुटेल. मध्ये हलव, मध्ये हलव तिथं. हा.
थोडंसं निंबू मारो, निंबू वरून निंबू.
ज्याला मिळेल तो लकी.
<laughs>
काय
काय रे,
निंबू ज्याला मिळेल तो लकी.
एवढं चांगलं नाही लागत.
म्हणजे ज्याच्या दाताखाली जायला ना त्याची पार्टी खराब आहे.
हा हा, कडू कडू लागतं मध्ये.
मस्त मजा येते. कुठे गेलेलं होतं सर?
घरी जॅकी त्यांच्या
घरी.
ते मलाच नाही भेटलं म्हणजे झालं.
<laughs>
नाही.
त्याचा चटण्यासोबत
आजचा दिवस कोणाचा?
जो हुशार असेल त्याला खायच्या आधी भेटेल,
हा
जो आहे तो खाल्ल्यावर समजेल ना.
नाही तर जाईल तोंडात. पण तोंडात गेलं ना,
दोन टाकले कोणाचे बड्डे आहेत ना, त्यांनाच गाव दे.
कडू त्यांनाच जाऊ दे. चिकन कसं साधारण आपल्याला
भाजलेलं आहे ना, भाजलेलं आहे
काय?
70-80% तरी शिजवून घ्यायचं आहे.
ना तिखट
त्याच्यानंतर कसं आपल्याला याच्यावरती राईसचा थर करायचा आहे.
पुदिना नाही एवढं. माझी सिक्रेट गोष्ट दिली तिथे.
मस्त खायला मगापासून सिक्रेट सिक्रेट करता करता काय टाकले माहिती आहे का, साखर थोडीशी गोड गोडसर अशी, म्हणजे काजूने कशी येते तशा टाईपचंच.
मजा येते त्याने, एक वेगळीच चव येते पण. तसंच तसंच.
नुसतीच काजू आणायचा होता.
हां, काजूगर पण टाकले ना बिर्याणी जाम भारी लागतात. ते पण पावडर टाकायची, पावडर.
आणि ह्या
केतन टाकलं होते ना शिमग्यात ना.
गोष्टींची येते ना चव, ती एकदम जबरदस्त आहे.
ते बारीक बारीक गोष्टीच
ते
हे
वेगवेगळी चव येते.
अजिनोमोटोची गरज नाही.
हां, हे काहीतरी सिक्रेट आहे, साखर टाकायची काहीतरी ट्राय,
थोडीशी अगदी म्हणजे नाके बरोबर.
मध्ये हा इथं खरडो.
म्हणजे चवीला असं जस्ट. टाकली टाकली नाही नाही टाकली, टाकली टाकली, हां तसंच काहीतरी. आपले झालं आहे आता ग्रेव्ही तर झाले व्यवस्थित एकदम. चव वगैरे घेऊन सगळं आचार्य विचारी बोलतात आता सगळं बरोबर आहे.
ठीक आहे सोनू.
तर आता आपण थोडी विस्तव कमी करूया आधी.
हां, तो भरपूर झाले, बऱ्यापैकी झाली चांगले.
म्हणजे कसं आता आपण रेस्टला देणार आहे, म्हणजे 80% चिकन शिजलेलं आहे.
निमरस निमरशी ठेवायचं आहे गावठी भाषेत.
तर आपण थोडं रेस्टला तर आता तांदूळ टाकूया आणि रेस्टला ठेवूया.
कोणाला
ओके चला.
वड
एक नंबर वाटतो ना.
राईस पण एकदम मस्त फुललाय.
राईस मस्त फलफलीत झाले हो, कडक.
आठवलं त्या
येस.
तो जरा प्लेन कर.
मी दिसली कुठं.
पुदिना आणि कोथिंबीर वरून टाकायची. झालं ना मग आपला निमरशी ठेवायची आता.
ओके, रेस्ट निमरशी
हां, निमरशी रे साध्या भाषेत.
कलर बिलर काय नाही.
कलर नाही, कलर
कलर वगैरे ना वापरा आपण, हायजेनिक खायचं.
एकदम व्यवस्थित. आपल्याला काही इतर गोष्टी नाही.
ते प्रफुल्ल ते झालं
काय नो.
झाकण.
ओके,
झाकण मारे.
एकदम मस्तपैकी आता झालेली आहेत.
15 ते 20 मिनटं आपल्याला हे बघा खाली निखारे आहेत, फक्त निखाऱ्यावरती ठेवायचे. हे बघा चुलीमध्ये निखारे आहेत. हे जस्ट डेकोरेशन.
कडक. तर एक साधारण ठेवूया आता.
याच्यावर वेट ठेवूया आपण. कळशी कळशी किंवा ती दगड आहे तिथं.
कळशी काय करायची? हे दगड ठेवू पण. हां कळशी आहे ना, पाणी आहे ना कळशीत?
बस ओके.
चालेल, ओके.
आतली जी वाफ आहे ती बाहेर नको यायला.
हां चला, आता 20 मिनटं जरा टाइमपास करूया, मग बिर्याणीवर ताव मारूया.
20-20 झालेत, 15 मिनिटं ठीक आहेत, 15 ते 20.
हां हां, 15 ते 20 अंदाजे. तुमचे निकारे कसे आहेत त्यावरती आहे. आता ॲक्च्युली आमचे निकारे थोडेफार कमी आहेत बऱ्यापैकी, त्यामुळे जरा 20 मिनटं ठेवून देऊया. तर इकडे आता सगळं नियोजन असणार आहे. सर्व नियोजन म्हणजे काय, निवांत बसायचं आहे आणि वाढणारा कोणतरी एक असणार आहे, मला वाटतं
सोनूच.
सोनूच. टोटल आपण आहे मला वाटतं 9 जणं, बरोबर बरोबर 9 जण. असा बसलास तर लाईट नाही जाणार. हां असा बस, हां
पाठी बस, पाठी बस. अजून ओके.
बस बस. तर आमच्याकडे फक्त इथे काय जरा रात्रीचा प्लॅन झाला आहे म्हणून आम्ही हे जरा पेपर प्लेट वापरतो आहे, नाहीतर केळीची नाहीतर आपण चवळीची पानं शक्यतो आणतो. एक नंबर वनभोजन रात्रीचं आपलं चांदणी भोजन. चांदण्या आहेत काय? चांदण्या आहेत पण तुम्हाला दिसणार नाही, एका दुसरी चांदणी आहे. जरी पावसाळा असला तरी चांदण्या दिसत आहेत. तर गावाकडची अचानक भयानक झालेली अशी पार्टी आणि त्याच्यामधले हा कांदा, टोमॅटो आणि निंबू.
ते पण काढून साईडला.
हे काढून ठेव जरासं.
अरे तूच तर देऊन गेला.
तर आता सर्वजण बघा पंक्तीमध्ये बसलेले आहेत आणि पार्टीमध्ये जेव्हा अशी पंगत असते ना तेव्हा एक नंबर भारी वाटतं. तर आता जेवण वाढण्याचं म्हणजे जी बिर्याणी आहे ती बिर्याणी वाढण्याचं काम सुरू आहे. हे साधारण डिपार्टमेंट सोनूनेच मला वाटतं घेतलेलं आहे. आता स्टार्ट सोनू करेल, त्याच्यानंतर मग कसं आहे आम्ही असे राऊंडनेच बसणार आहे सर्वजण, मग नंतर ज्याला पाहिजे तो घेऊ शकतो, असं आहे ते.
लवकर उठला.
त्यामुळं स्टार्टिंग करणं खूप गरजेचं आहे. तर आता सोनू एका एका एकाला वाढतो आहे.
हे पान दे.
या मंडळी तुम्हीसुद्धा पार्टीमध्ये मजा करायला, बऱ्याच दिवसांनी पार्टी होते, त्यामुळे पार्टीची जी काय मजा आहे ती काय वेगळीच आहे. तर इकडे जेवण वाढण्याचं काम सुरू आहे. तर कसं आहे, जंगलामध्ये किंवा आपण कुठं असं बाहेर रानामध्ये वगैरे येतो ना तेव्हा शक्यतो जागेवाल्याला एक आपण नैवेद्याच्या हिशोबाने देतो, तर ते पण ठेवूया पहिलं. चला, हे मेन काम करणं गरजेचं आहे. म्हणजे कसं आहे, शेवटी या सगळ्या प्रथा आहेत, रूढी परंपरा आपण पाळल्या पाहिजेत.
आणि मगाशी लिंबू टाकलेलं त्याचा
हां,
मी सोडलं मला संपवणार.
पहिला मानकरी बड्डे बॉय ठरलाय.
माझं नाही संपत
बड्डे बॉय ठरलाय कडक.
तरी बी नाही संपत माझं.
<laughs> तर चला मंडळी, आता सर्वजण बसलो आहे, जेवायला या.
जेवायला या सर्वांनी, जेवायला या.
हां जेवायला चला, आपलं ताट पण आता भरलेलं आहे. चला मंडळी जेवायला या. कसे झाले रे?
एक नंबर,
हां मस्त
एक नंबर जकी बाय,
एक नंबर.
जकी
कडक.
कडक कडक.
अरे धन्यवाद.
तिथे बाय तुला पण
काय मी नाही माहिती.
हा सपोर्टला होता ना. आणि इकडे लाईटमॅन.
त्याने हलवला म्हणून.
आज बंटी कसा कुक नव्हता, जरा निवांतमध्ये होता. तर चला मंडळी या जेवायला या. मस्त रात्रीचं आमचं वनभोजन, चांदणी भोजन काहीतरी आहे, Biryani Party. तर मजा सगळं सुरू आहे आणि एन्जॉय पण सुरू आहे. तुम्हीसुद्धा. आणि हां, बड्डे पार्टी मेन तर अजून केक कटिंग बाकी आहे आपला. केक कटिंग जेवल्यानंतर लगेचच करायचं आपल्याला. तर तुम्हीसुद्धा या एन्जॉय करायला.
शाळेला दुसरं लिंबू मला द्यावं, मी आज परत पार्टी
इकडे आपल्याकडे पण सजलेलं आहे मस्त.
तुला आला?
घेतो.
निंबू तुला झालं काय? कडक. एक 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 बड्डे बॉयला गेलाय आणि एक सोनूला आलाय.
पहिले अजून एक कोणाला गेला?
म्हणजे कसं आहे, एक कुक केलेला तर त्याला थोडा मान भेटला पाहिजे ना, म्हणूनसाठी एक त्याला आलं आणि एक बड्डे बॉयला आलं आहे. चांगलं आहे. आता बाकी निवांत खा रे. आता लिंबू संपली. इथे दिसतंय तुम्हाला, इथून आहे ना, हा बघा, हा इथून झरा आहे या डोंगरातून, आणि इथून आपण एक पान लावलेलं आहे आणि पानाच्या इथे ग्लास लावलं की पिण्याच्या पाण्याची सोय आरामात. असं कसं आहे, गावाला पावसाळ्यामध्ये जेव्हा तुम्ही निसर्गात जाता ना तेव्हा अशा इंटरेस्टिंग गोष्टी असतात. आणि हे पाणी म्हणजे बिसलेरी सगळं मिनरल वगैरे सगळं सगळं त्याच्याहून खूप खूप भारी.
हे खेकड्याचे पिल्ल दाखव. हे बघ, हे बघ आतमध्ये भेगेत.
कुठे आहेत?
हे बघ,
हा रे, पुढे यायला लागेल.
हे बघ ना, खेकड्याचे पिल्ल बघ किती आहेत बघ.
खेकडा दिसतोय का तुम्हाला? खेकडा हे बघा, हा पिल्लं बघा, हे बघा, हा इथे काय, आणि बरीच आहेत आतमध्ये, आतमध्ये लपून आहेत, छोटी पिल्लं आहेत. तर गावाला कसं असं पाण्यासाठी कसं भटकावं लागत नाही पावसाळ्यामध्ये, तरी उन्हाळ्यामध्ये पण काही काही स्पॉट आहेत त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला पाणी मिळेलच, पण पावसाळ्यामध्ये काहीच टेन्शन नसतं. त्यामुळे जंगलात अशा पार्ट्या वगैरे करायला पावसाळ्यामध्ये मजा येते. फक्त पाऊस नाही पाहिजे. आज मला वाटलेलं पाऊस येईल, पण लकीली पाऊस नाही आला, वाचलो आम्ही. आता कसं आहे, शेवटचे काम आता करून घेऊया. म्हणजे इकडे भांडी वगैरे फायनली घासून त्याच्यानंतर बड्डेचा केक आहे तो कटिंग करूया. वरच्या बाजूने दिसतोय का असा धबधबा येतोय, हा बघा मस्त असा धबधबा आहे. रात्री असा दिसतोय, मी दिवसाचा कसा येत असेल तुम्हाला अंदाज येत असेल, एक नंबर वाटतो. इकडे आहे का खेकडा आलाय, खेकडा आलाय, खेकडा आलाय, मोठा खेकडा, मोठा खेकडा आले परत दुसरी सेम आहे ना. इकडे काय या बघा, दिसला काय?
कॅन्डल लाईट दे ना.
या पावसाला पण काय आलंय?
काय लिहिलंय वरती तुम्ही?
शित्या पापड.
तिथे आणि पापड हे टोपण नाव आहेत, समजून घ्या. त्यांच्यावर लाईट.
फोदरीच्या थांबा ना जरा जरा जरा.
हा शाबास, बस बस बस, हा कडक.
तोंडावर तोंडावर फक्त.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Shitya Papad, happy birthday to you.
happy नाही नाही, A मोजून ते आम्ही घेऊ, मोजून आम्ही घेऊ. ते काढून टाका ना, मेणबत्ती काढून टाक.
हे मेणबत्ता
सगळ्यांच्या वतीने खा.
हगे, हगे, हगे.
प्रभू तुमचं ठीक आहे, ह्यांचं काय दोघांचं
मित्र वनव्यामध्ये.
आचारी.
गारव्यासारखा.
तर आज या बर्थडे निमित्त जरा एक स्पेशल स्पीच,
हा काय होऊन जाऊ दे दोन शब्द या माईकवर.
दोन शब्द.
तुम्ही माझा बर्थडे साजरा केला.
हा थोडं रडून रडून
रड रड थोडे आनंद.
नाही रडायला, तुमच्या दया पण नाही येत रे.
दया पण येत नाही.
दयाचा विषय जवळ परत पण नाही.
दरवाजा तोड दे.
जवळ राहू दे, लांब लांब पर्यंत नाही येतो.
मग अशी मस्त बर्थडे पार्टी झालेली आहे खास. चला मंडळी, आज अचानक भयानक ॲक्च्युली बर्थडे सेलिब्रेशन घरी करायचं होतं, पण थोडं पार्टीचं नियोजन झालं. उम्या पण आला संगमेश्वरवरून डायरेक्ट, तर धमाल आली.
मोर दे तुझा फोन.
ॲक्च्युली बिर्याणी पण मस्त आली ना?
हा मस्त बिर्याणी पण आज मस्त झाली होती, नेहमीपेक्षा जबरदस्त.
हो, बिर्याणी पण मस्त आली. बर्थडे सेलिब्रेशन झालं, पावसाने पण जरा मेहरबानी केली.
जाम मजा आली.
तर चला सर्वजण
3 वेळा खाल्ली मी, 3 वेळा, एवढी भारी झाली होती.
मी पण तिसऱ्यांदा घेतली.
कधी खात नाही मी एवढी बिर्याणी.
बंटीन काय 4-5 वेळा खाल्ला नसेल, माहितीच नाही.
दोनच वेळा, दोन.
अच्छा दोनच वेळा, म्हणजे आम्हीच जास्त खाल्ली रे उम्या. जाऊ दे, खाल्ली ना त्याला महत्त्व आहे. सर्व बिर्याणी संपली, शेवटचं काय उरलं उरलं सुरलं होतं सोनूने संपवले, पण मजा आली.
पण भारी झाले ते, मस्त एकदम. सोनून संपवलं मस्त. पण बिर्याणी.
तर चला मंडळी, कसं मित्रांसोबत अशा छोट्या मोठ्या पार्ट्या झाल्या की धमाल येते, कारण आयुष्याच्या शेवटी तुम्हाला हेच क्षण आहेत ना सगळे आठवणार आहेत.
झाली पाहिजे नक्की येड्या. 9 लाख वीस तो भेटले.
त्यामुळं कधी वेळ मिळेल तेव्हा धमाल करा, मस्ती करा.
हा
आयुष्य खूप छोटं आहे, मजा आणि मस्ती करत आनंदित जगत राहा. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. आता आम्ही चाललेलो आहे घरी, तर हा व्हिडिओ पण इथे थांबवतो आहे.
माशाला जाऊ तेव्हा परत दाखवू.
हां, माशाला नाही तर खेकड्याला जाऊया, तर बघूया परत. पण आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye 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 bye
Bye bye,
Bye bye.
bye bye.
पुन्हा भेटू.
पुन्हा भेटू. अरे बस झालं ना, किती खाशील?
नाही नाही, हा टोपात धरतो जरा.
बरं चला, बाय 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 बाय.
ए टोप दे रे.
त्याच्यात हो गया अभी पार्टी खतम घर पे.
चलो गुड नाईट, घर पे चलो.
आता परत हा धुवायला झाला.
हे धुवायला झालं आहे. बाय the way, सगळा जो कचरा वगैरे होता तो आम्ही व्यवस्थित आता एका बॅगमध्ये भरलेला आहे आणि घरी घेऊन चाललो आहे. ही चूल पेटवलेली आहे. जंगलामध्ये कधी अशी चूल पेटवाल तर जाताना व्यवस्थित विझून जा. पावसाळ्याचे दिवस आहेत, एवढा काय प्रॉब्लेम नाही, तरीसुद्धा कसं आहे हे विझून जायचं, नाही तर कसं आहे उन्हाळ्यामध्ये वनवा वगैरे जाण्याची शक्यता असते. तर अशा सगळ्या ज्या आहेत ना काळजी घ्यायची जंगलामध्ये वगैरे जेव्हा पार्टी करता तेव्हा.